सुस्वागतम मित्र हो, आपणा सर्वांना नमस्कार. मुंबईतील जुहू येथील ISKCON मंदिराचा हा सुंदर परिसर आपण पाहत आहात. ISKCON जुहू या साधारणतः चार एकर परिसरातील या मंदिराचे बांधकाम इस्कॉनचे संस्थापक भक्तिवेदांत स्वामीप्रभुपाद यांच्या संकल्पनेतून साकारलेलं आहे. पुढे या वास्तूचे नूतनीकरण करून येथे सभागृह, रेस्टॉरंट आणि भक्तांना राहण्यासाठी सात मजली अतिथीगृहसुद्धा बांधण्यात आलेले आहे. येथे राहणारे भक्त पर्यटक मंदिराच्या दैनंदिन उपक्रमात भाग घेऊ शकतात. निःशुल्क प्रसादाचं वाटपसुद्धा येथे केलं जातं. या मंदिरातील परिसरात फिरताना आपल्या मनाला एक वेगळी ऊर्जा प्राप्त होते. वेस्टर्न रेल्वेवरील सांताक्रूज, विलेपार्ले, अंधेरी या स्टेशनांपासून साधारण साडेतीन किलोमीटर अंतरावर असणाऱ्या या मंदिराकडे येण्यासाठी आपणास रिक्षा किंवा बस उपलब्ध आहेत. जुहूच्या समुद्रकिनाऱ्यापासून जवळच असणारं हे भगवान श्रीकृष्णाला समर्पित केलेलं मंदिर अनेक भक्तांचं, पर्यटकांचं शांतताप्रिय ठिकाण आहे. स्वामी प्रभुपाद यांनी स्थापन केलेल्या प्रमुख तीन देवतांची मंदिरं आपणास इथे पाहायला मिळतात. श्री गौरनिताई, श्री राधारास बिहारी आणि श्री सीताराम लक्ष्मण हनुमान अशा तीन देवतांची येथे स्थापना करण्यात आलेली आहे. एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर साली उघडण्यात आलेल्या या संकुलात आपणास एक प्रशस्त असं संगमरवरी मंदिर पाहायला मिळतं. मंडळी नमस्कार, आपणा सर्वांचं माझ्या या नवीन व्हिडिओमध्ये हार्दिक स्वागत आहे. मी आलो आहे मुंबईला आणि मुंबईतील जुहूजवळ असणाऱ्या या ISKCON मंदिराला भेट देण्यासाठी आज आपण आलो आहोत. या ISKCON मंदिराच्या आवारात मी उभा आहे. हरे राम हरे कृष्णाचं मंदिर म्हणतात. खूप सुंदर आणि जुनं मंदिर आहे हे. या व्हिडिओच्या माध्यमातून आपणाला हे ISKCON मंदिर, या मंदिरातील राधाकृष्ण आणि या संपूर्ण परिसराचं दर्शन आपणास होणार आहे. चला तर मग आपण जाऊया जुहू येथील हे ISKCON मंदिर पाहायला. या मंदिरातील बाहेरील बाजूस भक्तिवेदांत स्वामीप्रभुपाद यांच्या जीवनावरील काही प्रसंग भित्तिशिल्पाद्वारे साकारण्यात आलेले आहेत. तसेच मुख्य मंदिरात देखील सभोवताली अनेक पौराणिक प्रसंग दाखवण्यात आलेले आहेत. मंदिराच्या प्रांगणातील हा बाहेरचा परिसर पाहून आपण आता मुख्य मंदिरात दर्शनासाठी जाणार आहोत. इस्कॉनचे हे मंदिर सकाळी सात ते दुपारी एक आणि संध्याकाळी चार ते सात या दरम्यान भक्तांसाठी दर्शनाला खुले असते. पहाटे साडेचारला आरती झाल्यानंतर सकाळी सात वाजता हे मंदिर दर्शनासाठी खुले होते. दुपारची आरती येथे साडेबारा वाजता घेतली जाते आणि संध्याकाळची सात वाजता होते. चला आपण मुख्य मंदिरात दर्शनासाठी जाऊया.
हरे कृष्णा हरे कृष्णा कृष्णा कृष्णा. मित्र हो, मस्त दर्शन झालं. या व्हिडिओच्या माध्यमातून आपणा सर्वांना सुद्धा येथील देवतांचं दर्शन घडवण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. हा धार्मिक पर्यटनाचा व्हिडिओ आपणास कसा वाटला हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ सर्वांना शेअर करा. या चॅनेलवर जर तुम्ही नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. पर्यटन करा, छंद जोपासा आणि आनंदी राहा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.
राधे राधे.